नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि आज आपण पाहत आहोत खरीप हंगाम 2024 मधील बियाणे खरेदी संदर्भात माहिती. शेतकरी मित्रांनो, 8 जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये मान्सूनचे आगमन होणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून कळविण्यात आली आहे आणि त्यानुसारच आपण बघतोय की राज्यामध्ये खते बियाणे खरेदीकडे सध्या शेतकऱ्यांचे लक्ष केंद्रित होताना दिसत आहे. आणि याच अनुषंगाने वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या अंतर्गत 18 मे 2024ला वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठाचा 52वा वर्धापन दिन साजरा केला जात आहे आणि याच वर्धापन दिनाच्या निमित्ताने 18 मे 2024 पासून सोयाबीन, मूग, तूर, ज्वारी हे जे काही बियाणे आहे हे विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या वाणाचे बियाणे खरेदीसाठी उपलब्ध होणार असून याविषयी आपण माहिती घेणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या माध्यमातून सोयाबीन, मूग, ज्वारी, तूर या चारही पिकांचे जवळपास 11,000 किलोपेक्षा जास्तीचे बियाणे शेतकऱ्यांना विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. यामध्ये सोयाबीनचे लोकप्रिय असलेले वाण म्हणजे माऊस 162, त्यानंतर माऊस 152, माऊस 171, माऊस 612 ही बियाणे 26 किलो वजनाच्या पॅकिंगमध्ये खरेदीसाठी उपलब्ध झालेले आहे. त्याचप्रमाणे माऊस 725 हे 5 किलो वजनाच्या पॅकिंगमध्ये विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे तुरीमध्ये जर आपण बघितलं तर लाल वाणाची BDM 716, त्यानंतर BDN 711 पांढरी ही 6 किलो वजनामध्ये असणार आहे. त्यानंतर BDN 1341 ही गोदावरी पांढरी आहे. ही गोदावरी पांढरी ही 6 किलो वजनामध्ये व 2 किलो वजनामध्ये उपलब्ध करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जर आपण ज्वारीमध्ये बघितलं तर परभणी शक्ती 4 किलो वजनामध्ये असणार आहे. त्यानंतर मूग हे 6 किलो वजनाच्या बॅगमध्ये बियाण्याचे उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, या वाणाचे जर आपण बियाण्याचे जर दर बघितले तर तुम्ही पाहू शकता की सोयाबीन आपल्याला 100 रुपये किलो या दराने मिळणार आहे. त्यानंतर तुरीचं बियाणे आपल्याला 250 रुपये प्रति किलो या वजनाने मिळणार आहे. त्यानंतर मुगामध्ये जर आपण बघितलं तर 220 रुपये प्रति किलो या दराने मुगाचं बियाणे उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे ज्वारीचं 125 रुपये किलो या दराने उपलब्ध होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काही बियाणे विक्रीसाठी विक्री करत असताना एक बॅग याप्रमाणे शेतकऱ्यांना हे बियाणे खरेदी करता येणार आहे व हे तुम्ही रोखीने खरेदी करू शकणार आहे. यामध्ये माऊस 162 च्या जे काही वाण आहे यामध्ये 1000 पिशव्या सध्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर 158 जे काही माऊस वाण आहे यामध्ये सोयाबीनचं जे काही 158 माऊस वाण आहे याच्या जवळपास 1500 पिशव्या उपलब्ध झालेल्या आहे. त्यानंतर सोयाबीनचंच 71 या वाणाच्या 175 पिशव्या उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे माऊस 612च्या 1000 पिशव्या उपलब्ध झालेल्या आहे. त्याचप्रमाणे माऊस 725च्या 1600 पिशव्या उपलब्ध या पद्धतीने सोयाबीनच्या बिया आणि ही बियाणे आता विक्रीसाठी शेतकरी मित्रांना उपलब्ध करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जर तुरीमध्ये आपण बघितलं तर PDN 716च्या 800 बॅग उपलब्ध करण्यात आलेल्या आहे. त्यानंतर PDN 711 हे जे काही तुरीचं वाण आहे याच्या जवळपास 366 बॅगी उपलब्ध झालेल्या आहे. त्यानंतर गोदावरीच्या जर आपण बघितल्या तुरीमध्ये तुरीच्या याच्यामध्ये तर 1341 हे जे काही जातीचं वाण आहे 1341 याच्या 700 पिशव्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. तुरीमध्ये जी काही पॅकिंग असणार आहे ही 2 किलो वजनाची एक पॅकिंग आहे आणि ह्या 2 किलो वजनाच्या पॅकिंगच्या पिशव्या जवळजवळ 200 असणार आहे. शेतकरी मित्रांनो, मूग या वाहनामध्ये 6 किलो वजनाच्या 216 बॅग उपलब्ध झालेल्या असून त्याचप्रमाणे परभणी शक्ती वाहनाच्या मुगामध्ये 300 पिशव्या उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने खरीप हंगाम 2024 करता जे काही कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून ही बियाणे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना जवळपास 11,000 किलोपेक्षा जास्त वजनाचे हे बियाणे प्रति शेतकऱ्याला 1 किलो बॅग याप्रमाणे मिळणार आहे व 18 मे 2024ला मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचं जे काही 52वं वर्धापन दिन आहे, या वर्धापनाच्या दिनानिमित्त या दिनाचं औचित्य साधून या दिवसापासून हे बियाणे शेतकऱ्यांना विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024 जे काय आता सुरू होणार आहे आणि शेतीसाठी जे काही बियाणे उपलब्ध झालेले आहे याबाबत थोडक्यात अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण या ठिकाणी नेहमी येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.